सी.एस.आर.डीचे डायरेक्टर डॉ.सुरेश पठारे यांची भेट. अहिल्यानगर Yuva Dhyeya. अहिल्यानगर येथील प्रसिद्ध BPH शिक्षण संस्थेचे CSRD या व्यवस्थापन शिक्षण देणाऱ्या कॉलेजला नुकतीच दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी भेट दिली. यावेळी CSRD संस्थेचे डायरेक्टर डॉ.सुरेश पठारे सर यांना Yuva Dhyeya या वृत्तपत्राचा दिवाळी अंक सस्नेह भेट देण्यात आला. शिवाय CSRD या संस्थेमध्ये कोणकोणते व्यवस्थापनाचे अभ्यासक्रम उपलब्ध आहेत याची देखील माहिती घेतली. भविष्यामध्ये CSRD आणि Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या विद्यमाने विद्यार्थी व युवकांसाठी करिअर मार्गदर्शन व या अनुषंगाने विविध उपक्रम कार्यक्रम घेण्यात येतील, असे देखील संपादक सदगीर यांनी सांगितले. या उपक्रमासाठी CSRD संस्था देखील योग्य ते सहकार्य करीत राहील, असे डॉक्टर पठारे यांनी सांगितले.